राष्ट्रवादी काँग्रेसचा आज 25वा वर्धापन दिन, शरद पवार गटाचा रौप्य महोत्सव नगरमध्ये साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज 25वा वर्धापन दिन आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षफुटीनंतर दोन्ही पक्ष एका दिवशी आपला वर्धापन दिन साजरा करणार आहेत. राष्ट्रवादी ajitpawar पक्ष मुंबईत वर्धापन दिन साजरा करणार आहे, तर राष्ट्रवादी शरद पवार पक्ष अहमदनगरमध्ये वर्धापन दिन साजरा करणार आहे. गेल्या वर्धापन दिनाला शरद पवारांनी मोठा धक्का दिला होता. राष्ट्रवादीच्या कार्यकारी अध्यक्षपदी सुप्रिया सुळे यांची नियुक्ती केली होती. शरद पवारांनी भाकरी फिरवत आपले धक्कातंत्र दाखवून दिले होते. ते सत्तेत असोत वा नसोत, बहुमतात असोत वा नसोत, शरद पवार फॅक्टर महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वाधिक महत्त्वाचा मानला जातो. शरद पवार कधी कोणता धक्का देतील हे सांगता येत नाही. शरद पवारांच्या टीममध्ये नेहमीच काहीतरी सरप्राईज पॅकेज असतं, असं सूचक वक्तव्य राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी केलं आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा आज अहमदनगर येथे 25वा वर्धापन दिन साजरा होणार आहे. राष्ट्रवादीच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्ताने पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि सर्व नवनिर्वाचित खासदार, आमदार, माजी आमदारांची उपस्थिती राहणार आहे. दरम्यान आजचा वर्धापन दिन हा विशेष महत्त्वाचा आहे, कारण राष्ट्रवादीचे 8 खासदार निवडून आले आहेत, त्यामुळे आम्हाला विशेष आनंद आहे, असं राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी म्हटलेले आहे. सोबतच आज काही पक्षप्रवेश होतील का यावर बोलताना पवारांच्या टीममध्ये नेहमीच काहीतरी सरप्राईज पॅकेज असतं आणि आज ते सरप्राईज पॅकेज खोललं जाईल, असं सूचक वक्तव्य कळमकर यांनी केलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.